महावितरण कंपनीनं स्मार्ट प्रीपेड कार्ड रद्द करावं, अन्यथा वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढू असा इशारा शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी दिलाय. महावितरणच्या कागलमधील उपकार्यकारी अभियंता विनोद घोलप यांना आज मागणीचं निवेदन देण्यात आलंय. महावितरण कंपनीकडे वीज ग्राहक नियमित वीज बिलाचा भरणा करतायत, तसंच विजेच्या चोरीचा कोणताही प्रकार कागल तालुक्यात घडत नाही. असं असताना राज्य आणि केंद्र शासनानं वीज वितरण कंपनीच्या माध्यमातून ग्राहकांवर स्मार्ट प्रीपेड मीटरची सक्ती केली आहे. अन्यायकारक प्रीपेड मीटर सक्ती करू नये या मागणीचं निवेदन शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं कागल महावितरण विभागाचे उपकार्यकारी अभियंता विनोद घोलप यांना देण्यात आलं. स्मार्ट वीज मीटर सक्तीमुळे सामान्य ग्राहकांच्या खिशावर बोजा पडणार आहे, त्यामुळे वीज वितरण कंपनीच्या विरोधात मोठी नाराजी आहे. केंद्र आणि राज्य शासनानं हा निर्णय रद्द करावा, अन्यथा वीज वितरण कंपनीच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, शिवगोंडा पाटील, अशोक पाटील, दिग्विजय पाटील, मारुती पुरीबुवा यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.